साठी तुमची सुद्धा गरज हवी आहे आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस हिलाशिवाय कळत नाही बाप ही वेगळीच म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळा आहे ज्या वेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ मन लागत आणि जर बाप आहे असं म्हणलं बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमाग असं म्हणलं ना तरीच कितीतरी लाखो हत्तीच बळ अंगात येत पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखोनी समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस विसरल्यासारखं होतं पण हे दुःख न विसरण्यासारखं त्याला शब्द नाही बोलायला आणि माझ्या वडिलात जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता आता शब्द पण नाहीयेत कि ती प्रेमळ भावना त्यांच्याबद्दलचे आमचे विचार त्यांचे स्वप्न आमच्या बद्दलचे हे कायम असेच राहतील आणि त्यांना सुद्धा सांगते की जी तुमची शब्दकीची थाप हाय ते कायम आमच्या पाठीमागे राहू द्या आणि आज चाचा मी आमचं कुटुंब गावकरी आणि तुम्ही सर्वजण आज न्यायाच्या भूमिकेत आहात न्याय मागतायत तुमची सर्वांची साथ आहे आम्हाला आणि माझ्या चाचाला सुद्धा मी एक सांगते आज जरी तुझा भाऊ तुझ्या सोबत नसला ना तरी त्याच्या त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे मी तुझ्या कांद्याला कांदा देऊन तुला त्यांच्यासारखं लढणार आहे तुला एकटे कधीच नाही सोडणार त्याच दुःख तर खूप वेगळं येते राम लक्ष्मणाची जोडी ऊन सावली सारखे एका प्रमाणे एकमेकांसोबत होते पण मी त्याला सुद्धा एक सांगते की ज्याचा तू म्हणजे माझ्यात तु, तु, तू तुझा दादा बघ माझ्यात विराज अनुज आधुनिक मध्ये तू तुझा दादा शोध आणि कधीच तुझी साथ सोडणार नाही